नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. <clears throat> तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आपल्या सगळ्या स्वामी परिवाराला हनुमान जन्मोत्सवच्या खूप खूप शुभेच्छा. बघा, आज तुम्हाला दोन विशेष उपाय करायचे आहेत. जर नवरा बायकोमध्ये जर भांडणं होत असतील भरपूर, जर त्यांचं पटत नसेल, जर खूप कटकटी होत असतील, कायम उठसूट जर अविश्वास असेल एकामेकांच्या बरोबर किंवा नातं संपायला आलं असेल, तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. तुम्हाला काय करायचं आहे, जसं इथं मी तुम्हाला दाखवलं आहे तसं दोन अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत, एक पानाचा विडा घ्यायचा आहे, म्हणजे एक पान घ्यायचं आहे आणि हे तुम्हाला घेऊन मारुतीच्या आज संध्याकाळी देवळात जायचं आहे. सात वाजता किंवा साडेसहाच्या नंतर कधीही जावा. हातात धरायचा आहे, तुम्हाला प्रार्थना करायची आहे तुमच्या आणि तुमच्या नवऱ्याचे संबंध चांगले होण्यासाठी, आणि हा विडा तुम्हाला मारुतीच्या पायाकडे अर्पण करायचा आहे. अर्पण केल्यानंतर तुम्ही एक वेळा हनुमान चालीसा म्हणायची आहे आणि आजपासून ते पुढच्या चाळीस दिवस किंवा एक्केचाळीस दिवस तुम्हाला दररोज मारुतींना सांगून तुमच्या आणि नवऱ्याच्या चांगल्या संबंधासाठी किंवा संबंध सुधारावे, भांडणं कमी व्हावी ह्याच्यासाठी तुम्ही दररोज हनुमान चालीसा आणि bajarang baan दररोज संध्याकाळी म्हणायला चालू करा. ही चाळीस दिवसांची सेवा आहे. तुम्ही बघा, तुम्हाला hundred and ten percent guaranteed ह्याचे रिझल्ट्स मिळतील. दररोज मारुतींना सांगायचं तुमचं आणि तुमचा नवऱ्याचा संबंध किंवा भांडणे जी आहेत ती कमी होऊन दे, आणि bajarang baan आणि हनुमान चालीसा हे दररोज त्यांना सांगून विनंती करून म्हणायचं आहे. दुसरं म्हणजे तुम्हाला जर आज जेव्हा तुम्ही मंदिरात जाल, तुम्हाला जर तिकडचा मारुतीचा वाहिलेला सिंदूर किंवा आपण सिंदूर वाहतो किंवा आपण शेंदूर जो वाहतो तो जर तुम्हाला जर मिळत असेल तर घरी नक्की घेऊन या. खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे ते. बघा, जनरली मिळत नाही, पण तुमचं माहीत नाही, तुम्ही जर भटजीकडे मागाल किंवा गुरुजींकडे मागाल की मला थोडंसं सिंदूर द्याल का, तर ते तुम्हाला नक्की देऊ शकतात. आणि जर तुम्हाला हा सिंदूर मिळाला किंवा शेंदूर जर मिळाला तर तो नक्की घरी घेऊन या. बघा, जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आपल्या घरी संकट येतं आहे किंवा आलेलं आहे, तेव्हा तेव्हा हा जो शेंदूर आहे त्या शेंदूरने तुम्हाला तुमच्या मेन दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे किंवा तुम्ही हा शेंदूर घेऊन तुमच्या तिजोरीवर सुद्धा तुम्हाला स्वस्तिक किंवा श्री काढायचा आहे.
बघा, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि जेव्हाही कधी बाहेर जातो, तुमची मुलं जेव्हा बाहेर जातात, खूप लांबच्या प्रवासाला जातात, तेव्हा एक सुरक्षा कवचाची आपल्याला गरज असते. माहीत नाही काळ कधी कुठे कसा येऊ शकेल. हे बघा, काळ कोणीच रोखू शकला नाही, परन परंतु आपण आपली सुरक्षा ही छोट्या छोट्या गोष्टींपासून किंवा संकटांपासून आपण करू शकतो. त्यामुळं तेव्हा हा शेंदूर लावून बाहेर पडायचा आहे. जाताना एक छोटीशी झिपलॉकची पिशवी किंवा एक छोटासा पाऊच किंवा छोटीशी डबी घेऊन जा. तुम्हाला संध्याकाळी दोन वस्तू जाळायच्या आहेत, त्या म्हणजे पाच लवंगा आणि दोन कापूर. भीमसेनी असेल तरी चालेल, नॉर्मल काप कापराच्या दोन टॅबलेट असतील तरीही चालेल, काही कंपल्शन नाही आहे. पण पाच लवंगा अख्ख्या घ्या, मात्र व्यवस्थित बघून घ्या. तुम्हाला काय करायचं आहे, त्या दोन्ही हातात घ्यायच्या आहेत आणि मारुतींना प्रार्थना करायची आहे की आमच्या घरातली सगळी वाईट नकारात्मक ऊर्जा जी आहे किंवा वाईट शक्ती जी आहे किंवा आमच्या घरी जर खूप कटकटी आणि भांडणं जर होत असतील तर ती सगळी कमी होऊन दे आणि एक सकारात्मक एक पॉझिटिव्ह ऊर्जा आमच्या घरामध्ये येऊन दे आणि जी संकटे आहे ती कमी होऊन दे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तुम्हाला साईड बाय साईड जर तुम्हाला पाठ असेल तर अतिशय उत्तम, पाठ नसेल तर तुम्ही तुमच्या टी व्हीवरती किंवा किंवा तुमच्या यूट्यूबवरती तुम्ही मोठ्याने हनुमान चालीसा लावायची आहे आणि लावल्यानंतर पाच कापू पाच लवंग आणि दोन कापूर हे तुम्हाला जाळायचे आहेत. हे मात्र कंपल्सरी आहे की तुम्हाला side by side Hanuman Chalisa मोठ्याने घरी लावायची आहे. आणि हे लावल्यानंतर ती थोड्या मोठ्याने लावा, काहीही प्रॉब्लेम नाही. ते जे व्हायब्रेशन्स जे आहे ते तुमच्या अख्ख्या घरामध्ये घुमले पाहिजे, सगळ्यांच्या कानावरती ती पडली पाहिजे. आणि तेव्हा हा हे जाळून त्याचा धूर जो आहे तो प्रत्येक कानाकोपऱ्यात, मेन डोअरपासून म्हणजे उंबऱ्याच्या बाहेरपासून ते अख्ख्या घरामध्ये तुम्हाला हा फिरवायचा आहे. आणि मध्यभागी तुम्ही कुठेही ठेवून देऊ शकता, तुमच्या घ घरामध्ये हॉलमध्ये मध्यभागी ठेवा किंवा तुमच्या देवाऱ्यात नेऊन ठेवा, पण त्याच्या अगोदर पूर्ण घरात फिरवून मगच तुम्ही तो देव्हाऱ्याकडे तुमच्या देवघरासमोर नेऊन ठेवू शकता. तर ह्या तीन गोष्टी तुम्ही प्लीज करा, हे अत्यंत प्रभावी उपाय आहेत आणि हे संध्याकाळीच करायचे आहेत म्हणून मी आत्ता व्हिडिओ टाकत आहे. त्यामुळे हे उपाय नक्की करा आणि मला सांगा. श्री स्वामी समर्थ.